नमस्कार मित्रांनो, जय शिवराय. तर आज आपण आलेलो आहे पनवेल या ठिकाणी. मावशीची कॅन्टीन ही खूपच फेमस आहे आणि खूप लांबून लांबून लोक या ठिकाणी येतात. तर बघूया चला त्यांचं किचन. ॲक्च्युली यांचं किचन जे आहे ना, एकदम लाईव्ह प्रकार आहे. असं लाईव्ह किचन आपण मला नाही वाटत कोणत्या दुसऱ्या ठिकाणी बघितलं असेल. खूप ट्रान्सपरन्सी आहे या ठिकाणी, खूप मच्छी टेस्टी असते आणि लाईव्ह किचन असल्यामुळे आपल्याला आपला जो फिश प्रिपेअर होतो तो डायरेक्ट इथे बघता येतो. बघू शकतो आपण, खूपच छान प्रकारे या ठिकाणी मच्छी फ्राय करायची चालू आहे. तर अशा प्रकारे ह्या मावशीची खानावळचं लाईव्ह किचन, ट्रान्सपरन्सी अशा प्रकारे त्यांच्या सेटिंग आणि किचनची आहे. खूप छान आहे या ठिकाणी आणि आपण बघूया आणि जाणून घेऊया पूर्ण त्यांची प्रोसेस कशा प्रकारे आहे ती आणि बोलूया त्यांच्या मुलाशी. मावशीचा मुलगा आहे. नमस्कार भाऊ.
हा, नमस्कार.
तर आपल्याला थोडंसं मावशीच्या खानावळबद्दल आपण डिटेल सांगा आपल्या प्रेक्षकांना, कसं काय हा प्रवास सुरू झाला आणि कशा प्रकारचे फूड असतात, आपली स्पेशालिटी.
खरं तर पहिले सांगायचं म्हणजे माझ्या आईने सुरुवात केलेली आहे.
अच्छा.
एक 35 वर्ष, 30-35 वर्ष झालेली आहे.
अरे वा वा.
पण पहिले आपली ह्याची चहाची चहा मिळायची फक्त.
हां. ओके.
त्याच्यानंतर मग इथं गॅरेज लाईन होती, सर्व होती ना.
ओके.
मग कस्टमर बोलायचे, मावशी काय खा नाश्ता बिष्टा चालू कर. मग त्यांनी आस्ते आस्ते एक चहाची टपरी होती साधी गाडी.
ओके.
मग चहा विकता असता आस्ते आस्ते मग तिने वडापाव चालू केलं. वडापाव चालू केल्यानंतर मावशी दुसरा काही नाश्ता, मग मिसल पाव केलं.
हां. ओके.
मग कोण बोलायला लागले, मग थोडंसं जेवण ठेवलं तरी दुपारी चालेल.
अच्छा.
मग दाल भात भाजीचं आपलं जेवण ठेवलं होतं.
ओके.
एकटीच करायची ती.
ओके.
आस्ते आस्ते करून करून मग कोण बोला, मग ते बांगडा, हा ते मच्छी बांगडा वगैरे ठेवायला लागली ती आस्ते आस्ते एकटीच करत.
मच्छीमध्ये थोडंसं.
मग ते तुम्हाला आवडलं, तुम्ही दुसऱ्यांना सांगितलं, दुसऱ्यांना आवडलं, अशी माउथ हा माउथ
हां. अच्छा. अच्छा, म्हणजे रेफर माउथ ॲडव्हर्टायझिंगनी आणि मावशीच्या मसाल्याची खासियत टेस्टमुळे, बरोबर ते.
हो ते सर्व ते आस्ते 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 ते करत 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 नंतर एवढं नावारूपाला आलं.
अच्छा, तुम्ही खूपच आता आणि सिटीचे कॅफे आपण समोर सुद्धा केलेलं आहे या ठिकाणी.
हो, पहिला जुना आपला समोरचा आहे तो पहिला जुना पहिला तो तिकडं, नंतर हे घेतलं आपण भाड्याने.
अच्छा, समोर. ओके. अच्छा.
हे वरती खालती आणि तिकडं 60-65 जण बसतात ऍट ए टाइम.
ओके. 60-65 जण बसतात आणि आम्ही ऐकलं आहे की खूप लांबून लांबून लोक येतात, जवळपास पुणा, लोणावळा, सातारा यापासून खूप लांब.
हो हो, येतात सातारा, सांगली, पुणा, हो येतात येतात. आणि पहिले कसं ठराविकच ते म्हणजे मोजकीच मच्छी असायची, बांगडा, टोल मच्छी.
हां. अच्छा. ओके.
त्याच्यानंतर मग आता आस्ते आस्ते जसं जमायला लागलं, पब्लिक वाढायला लागली, सुरमई, पापलेट, चिकन, मटन, रावस, जिताडा, कोलंबी, बोंबील, हा खेकडे वगैरे सर्व जसं
हां. ओके. अच्छा, सर्व प्रकारच्या खेकडा वगैरे सर्व. जास्त नंबर ऑफ क्वांटिटी मध्ये आपली कोणती मच्छी येते?
सुरमई आणि पापलेट.
सुरमया पापलेट खूप डिमांड मध्ये आहे.
हो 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 हो, तेच आवडतं आणि सुरमई.
पापलेट तर बरोबर सर्वांचंच आवडतो आहे. पापलेटचं काही तोडच नाही त्यामुळं.
हा सुरमई आणि सर्वांच्या आता चवीला ती तोंडाला बसलेली आहे, त्याच्यामुळे जास्त करून सुरमई पापलेटच मागतात.
अच्छा. आणि आता मावशी सुद्धा मध्ये आधी येतात, म्हणजे थोडंसं आता त्यांचं वय.
हो, आता सध्या तब्येत बरी नसते वयाच्या हिशोबाने, मग आम्हीच आता भाऊ, मी, माझा केतन धनंजय घाटे.
ओके, पण मसाल्यामध्ये बकायदा मावशीचं लक्ष असतं पूर्ण, मसाल्यामध्ये पूर्ण मावशीचं लक्ष असतं.
हो, मसालामध्ये सर्व तिने आता सांगितलेलंच आहे, म्हणजे कसं आपण कुठं करायचं, किती लागतं आपल्याला मसाला ते आपल्याला माहिती आहे ना, त्याप्रमाणे आपण करतो.
अच्छा, पूर्ण प्रमाण बकायदा हा लक्ष देऊन मावशी करतात.
हो, लागतं तसं आपण त्या हिशोबाने करतो.
अरे वा, thank you, thank you very much.
आणि आपल्या हॉटेलचा टायमिंग 12 ते 4च हा संध्याकाळी, दुपारी.
अच्छा, हॉटेलचं टायमिंग 12 ते 4 आहे, 4 नंतर.
हां, काही जणांना रात्री पण नाही, नंतर 4 नंतर नाही, ते पण एक एक करायची म्हणजे काय.
ओके, महत्वाचं आहे ते एकदम.
हां, 12 ते दुपारी संध्याकाळी 4 पर्यंत.
12 ते 4 मध्ये आल्यानंतर तुम्ही, कारण की तुम्ही कसं आहे, खूप लांबून लांबून लोक येणार आणि त्याच्यानंतर त्यांना नाही म्हणायचं सुद्धा तुम्हाला एकदम अनकम्फर्ट वाटतं.
हां, सर्व दिवस चालू असतं, बंद कधीच नाही.
कधीच नाही आहे, फक्त टायमिंग 12 ते 4चा मेंटेन करायचा आहे आणि येऊन याचा नक्की आनंद घ्या मावशीची खानावळ पनवेल या ठिकाणी.
हो.
Thank you. या ठिकाणी पापलेट आलं लसूण पेस्ट लावून मॅरिनेशन करून अशा प्रकारे ठेवले जातात आणि ऑर्डर आल्यानंतर ते त्यांच्या स्पेशल सिक्रेट मसाल्यामध्ये डिप करून आपण बघू शकतो या ठिकाणी असे याच्यामध्ये डिप करून ते तवा फ्रायसाठी इकडे टाकले जातात. अच्छा, हा पापलेट आहे. आता याच्यामध्ये याला
लसूण पेस्ट आणि मीठ आहेच आपल्या ह्याच्यात.
अच्छा, हे आलं लसूण पेस्ट लावून, ओके, हे मॅरिनेशनसाठी.
हां, ते ऑलरेडी आहेच त्याच्यामध्ये, आणि वरतून पण लावतो.
आणि ह्याच्यामध्ये सर्व मसाले आहेत लावलेले. या ठिकाणी आपण बघूया पापलेट तवा फ्रायसाठी आता मसाल्यामध्ये आलं लसूण लावून मॅरिनेशनसाठी ठेवलेला होता आणि तो मसाल्यामध्ये डीप करून हा असा तवा फ्रायसाठी टाकलेला आहे. मस्त आता क्रंची पापलेट आणि सुरमई फ्राय करायची प्रोसेस चालू आहे या ठिकाणी. हां,
हळद आहे आणि हा मसाला.
तांदळाचं पीठ, हळद आणि मसाला.
बाजरीचं पीठ.
अच्छा, बाजरीचं पीठ आणि मसाला आहे सिक्रेट.
ते पार्सलला सुरमईचा राईसच हा. हा कोलंबीचा रस्सा आहे.
हा कोलंबीचा रस्सा आणि याच्यामध्ये काय काय मसाले असतात?
कोलंबी आपले घरचे हळद मसाला, गरम मसाला, हा घरचाच मसाला आपला.
अच्छा, घरगुती मसाले, आगरी पद्धतीचे मसाले, एकदम घरगुती मसाल्यामध्ये.
हो हो,
आणि या मसाल्याचा कोणताही त्रास आपल्याला जळजळ असला काही होत नाही, कारण की हे घरगुती मसाले आहेत, एकदम घरगुती मसाल्यामध्ये छान असं भेटतात.
कोलंबी. नाही नाही नाही. हो हो, कुठल्या प्रकारचा काही हो.
आणि मच्छी बरोबर रस्सा हवा असेल तर कोणता रस्सा भेटतो?
सर्व मच्छीला आपला कॉमन कोलंबीचा रस्सा एक असतो. हो हो हो.
कोलंबीचा रस्सा सर्व मच्छीला भेटतो, त्यामुळे ते मच्छीची डबल मजा अजून या ठिकाणी.
हा, दोन कोलंबी असतात रश्श्यामध्ये, तो रस्सा असतो.
म्हणजे पापलेट, ओके ओके,
आणि जी फ्राय मच्छी घेणार ती फ्राय मच्छी.
फ्राय मच्छी भेटणार.
हा,
ओके, या ठिकाणी बघू शकता अशी मस्तपैकी करकरीत सुरमई आणि पापलेट फ्राय झालेली आहे. बघूनच आपल्या लक्षात आलं असेल क्वालिटी त्याच्या, खूपच छान क्वालिटी. या ठिकाणी सुरमई आणि पापलेटची थाळी प्रिपेअर होत आहे. बघूया त्याचं प्रिपरेशन कशा प्रकारे आहे, काय काय त्याच्यामध्ये.
भाकरी आहे ना, कांदा लिंबू आणि नंतर मग भाकरी संपल्यानंतर राईस.
भाकरी, ओके, राईस.
हो, जर कोणाला राईस लगेच नसेल घ्यायचं तर दोन भाकरी कोणी एक्स्ट्रा भाकरी घेतो ना, त्याच्यामुळे राईस लगेच देत नाही आपण.
अच्छा, राईस, अच्छा घ्या, बरोबर. अच्छा, म्हणजे ज्याच्या आवडीनुसार आपल्याला राईस हवा असेल तर घेऊ शकतो किंवा ते नाही आहे.
हा, त्याच्यामुळे लगेच राईस लगेच देत नाही, राईस असतो त्या थाळीमध्ये.
ओके ओके, अच्छा, त्याच्यामध्ये सुरमई, पापलेट, जी कोणती फ्राय मच्छी असेल ती त्याच्याबरोबर.
हां, जी जिताडा, रावस, बांगडा काय असं तुमची कोलंबी मच्छी, सुरमई असतं, सुरमई येणार, कोलंबी, कोलंबीचा रस्सा आणि भाकरी येणार आणि त्याच्यानंतर राईस येणार आपला, भात येणार.
ओके. हां. ओके. आणि कोलंबीच्या रश्श्यामध्ये 2 कोलंबीचे पीस सुद्धा असतात.
दोन कोलंबी पीस असतात.
अरे वा, या प्रकारे खूप.
हो.
आणि सुरमई थालीची प्राइस काय आहे सर?
सुरमई थाली आपल्याकडे 400 रुपयाला आहे आणि पापलेटची थाली आपल्याकडे 500 रुपयाला आहे.
ओके. अच्छा, पापलेटचे 500 रुपये आहे. ओके. आणि प्रॉन्स फ्रायची थाली हवी असेल तर 250 रुपयामध्ये.
250 रुपयामध्ये. हो.
त्याच्यामध्ये.
10 कोलंबी फ्रायवाले येणार, दोन रसावाले पण कोलंबी येणार.
ओके.
और राईस डालने को बोलो बड़ा से. हाँ, डालने को बोलो.
ओके, म्हणजे 25 ते 30 वर्ष झाले तीच टेस्ट एकदम तशीच मेंटेन ठेवलेली आहे मावशीनी.
हा, मावशीची आता मुलांनी हे केलं.
मावशी आणि अजून स्वतः पर्सनली लक्ष देतात त्याच्यामध्ये पूर्ण मसाल्यामध्ये आणि सर्व प्रिपरेशनमध्ये, ग्रेव्ही कशी बनते, मसाले काय आहे ते पूर्ण मावशी स्वतः लक्ष देतात.
देतात. मावशी सगळं स्वतः बघतात. आता थोडे ते आजार असल्यामुळे जास्त मुलंच बघतात सगळं.
अच्छा, मुलं बघतात आता.
बाकी थोडं थोडं लक्ष देतात.
ओके. आणि कोणती मच्छी आहे भाऊ?
रावस आणि कोळंबी.
रावस आणि कोळंबी. हा हा, बघूया रावस आणि कोळंबी या ठिकाणी फ्राय करायची चालू आहे. एका थाळीमध्ये रावसचे किती पीस येतात आणि कोळंबीचे 6 पीस येतात.
4 पीस आहे.
हे रावस पीस आहे ना, आला लसूण लावून मॅरिनेशनसाठी ठेवलेले आहे. अशा प्रकारे त्यांची थाली आणि वरती सिटिंग आहे. नमस्कार भाऊ, काय घेतलं आपण या ठिकाणी खायला?
ये पॉपलेट है, सुरमई है,
अच्छा, पॉपलेट लिया आपने, सुरमई. कैसा है टेस्ट?
बढ़िया एकदम फर्स्ट क्लास है।
कहाँ से आए आप खाने के लिए?
इधर न्यू पनवेल से खांदा कॉलोनी, हम लोग इधर रेगुलर आते हैं।
न्यू, अच्छा, खांदा कॉलोनी से. अच्छा, रेगुलर आते हैं. कितना साल से आ रहे हैं सर यहाँ पे?
इधर 2-3-4 साल हो गए।
3-4 साल हो गए. मस्त फूड है. क्या क्या बताना चाहेंगे रिवर्स को आप?
अरे, it's fantastic food यार, फैंटास्टिक जॉइंट,
एक बार ट्राई करना ही चाहिए, उसके बाद अपने आप ही आ जाएंगे।
फंटास्टिक और घर के जैसा स्वाद, मसाले एकदम परफेक्ट.
एकदम घर जैसा।
एकदम फ्रेश है।
काय आपण फूड एन्जॉय केला, पण काय घेतलेलं खायला?
सुरमई आणि पापलेट.
सुरमई. कसा आहे फूड इथला?
मस्त आहे, एक नंबर. मी फर्स्ट टाइम आलो.
अच्छा, फर्स्ट टाइम आहे. कुठून आलात आपण?
मी डोंबिवलीतून.
डोंबिवलीवरून इथे आला. अरे वा वा. आणि एक नंबर फूड आहे, आवडलं. एवढ्या लांबून आल्याचं खरंच एकदम सार्थक झालेलं आहे. खूप छान, thank you. हे काय घेतलं आपण खायला या ठिकाणी?
आम्ही आता सध्या खांदा कॉलनीमधून आलोय पनवेलमधून.
ओके, हां,
आम्ही मावशीच्या कॅन्टीनमध्ये वारंवार येत असतो आणि आज गर्दी नाही त्याच्यासाठी आम्हाला खूप.
अच्छा,
खूपच बरं वाटलं, नाहीतर भयानक गर्दी असते.
अच्छा, नाहीतर जवळपास किती वेळ वेट करायला लागते त्या ठिकाणी?
खूपच गर्दी असते. हा,
किती वेळ वाट बघायला लागते या ठिकाणी?
भरपूर खूप लाईन असते मावशीच्या कॅन्टीनमध्ये.
अच्छा, 2 ते 2.5 तास वाट बघायला लागते.
हो हो हो, प्रश्नच नाही. त्याच्यामुळे आता जरा ताव मारतो आम्ही मस्त पापलेट सुरमई, मज्जा घेतो जरा.
अच्छा, कसं आहे पुढे?
खूप छान आहे, खूप टेस्टी आहे मावशीच्या कॅन्टीन मध्ये.
अच्छा, खूप टेस्टी एकदम.
क्वांटिटीमध्ये फिश तवा फ्राय करायची प्रोसेस चालूच असते. ते बघून आपल्या लक्षातच आलं असेल की हे मावशीची कॅन्टीन हे किती फेमस ठिकाण असू शकतं नवी मुंबईमधलं. तर आपण नक्की या ठिकाणी येऊन याचा आनंद घ्या आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. MH food डायरीला. कसं आहे आपलं चॅनल हेल्थी खावा आणि मस्त राहावा असा फूड दाखवण्याचा प्रयत्न करतो.
पापलेट म्हणजे या ठिकाणी खूपच क्वांटिटीमध्ये आपण बघूया.
तर नक्की शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा, जेणेकरून नवीन नवीन व्ह्युअर्सला अशा फूडचा आनंद घेता येईल. खूप छान प्रकारे या ठिकाणी प्रोसेस आहे यांची.
मावशी, कुठून आलात तुम्ही?
आम्ही जळगाव.
जळगाववरून आलात आणि हे मावशीच्या खानावळबद्दल ऐकलेलं होतं.
हो. हो. पनवेलला आलं का आम्ही प्रत्येक वेळेस भेट देतो जेवणाला.
अच्छा, कसं वाटलं फूड?
एकदम छान.
म्हणजे जळगाववरून इथे आल्यानंतर त्याचा एक सार्थक झालं जेवण, एकदम मस्तपैकी खायला भेटलंय घरगुती पद्धतीचं आणि मच्छी खायला खूपच छान भेटलेलं आहे.
हो. हो. खूपच छान. म्हणजे म्हणजे इथून आलो म्हणजे जेवणाला येतोच आम्ही.
अच्छा, आल्यानंतर इकडे जरूर येता पनवेलला या ठिकाणी.
हो.
अरे वा.
चालेल.
तर अशा प्रकारे यांचा लाईव्ह किचनमध्ये फिश मेकिंगची प्रोसेस कंटिन्युअसली चालूच असते. आपल्याला आल्यानंतर 1.5 तास 2 तास तर आपल्याला इथे वेट करावाच लागेल, कारण की गर्दी खूपच असते. खूप लांबून लांबून लोक येतात. खूप छान फूड आहे या ठिकाणचा. तर मी नक्की रेकमेंड करेल, तुम्ही इथे येऊन नक्की याचा आनंद घ्या आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आपला चॅनल अशाच प्रकारे नवीन नवीन आणि खूप छान प्रकारचा फूड दाखवण्याचा प्रयत्न करतो. तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.
हा छोटा लिटिल चॅम्प या ठिकाणी फिश खायसाठी आलेला आहे. काय नाव बाळा तुझं?
शार्दूल.
काय नाव?
शार्दूल.
शार्दूल. शार्दूल, काय खायला आला इथे तू?
सुरमई आणि पापलेट.
खूप आवडते का?
खूप.
मग सुरमई पापलेट खायचं असेल तर कुठे येतो घेऊन पप्पांना?
पप्पांना दरवेळेस सांगतो, पप्पा इकडेच त्या मावशीच्या कॅन्टीन.
कसं आहे इथलं खाणं?
खूप चांगलं.
फिश कशी आहे इथली?
लय भारी मला खूप माझं नाव दुर्वा सहाणे.
तुझं कोण कोण?
मी तुम्हाला नक्कीच रिकमेंड करेल इकडे यायला, because fish नेहमीच फ्रेश असते आणि खूप चांगलं बनवतात हे लोक, एकदम हायजीन मेंटेन असते आणि खूप छान असते प्लेट.
अच्छा.
सो नेहमी काय मसाले सुद्धा एकदम फ्रेश असतात आणि खूप चांगलं वाटतं टेस्ट, एकदम प्रमाणात असतं, छान असतं सगळं.
आणि मसाले कसे असतात? मसाले? Thank you.
आणि आपण आलोय या ठिकाणी. आता आपण पापलेट फ्राय घेतलेला आहे. बघूया पापलेट फ्रायची टेस्ट. हो हो हो, एकदम स्मूथ, एकदम आगरी कोळी पद्धतीचे मसाले, खूप स्मूथ आणि फ्रेश पापलेट, खूप छान टेस्ट आहे.
थालीमध्ये काय काय येतं?
त्याच्यामध्ये थाळीबरोबर आपल्याला हे प्रॉन्सची ग्रेव्ही भेटते, प्रॉन्सचा रस्सा, 2 प्रॉन्सचे पीस असतात, भाकरी, पापलेट आणि राईस या गोष्टी भेटतात. आपण आता ह्याची टेस्ट करून बघूया रस्सा कसा आहे. खूपच छान आहे टेस्टमध्ये. तर मी नक्की रिकमेंड करेल मावशीची खानावळ पनवेल या ठिकाणी येऊन नक्की याचा आनंद घ्या. या सुरमई, सुरमईचा पीस सुद्धा खूप मोठा आहे. बघूया आपण सुरमईची टेस्ट कशी आहे. खूपच मस्त क्रंची आणि आगरी मसाल्यामध्ये सुरमई खूप छान टेस्टी आहे. त्याच्याबरोबर हा रस्सा मी नक्की रिकमेंड करेल या ठिकाणी येऊन नक्की याचा आनंद घ्या. प्रॉन्स कोळीवाडा, प्रॉन्स फ्राय हे बघूया टेस्ट करून कसे आहे. खूप एक नंबर मसाले, मसाले एक नंबर खूप छान आहेत. सुरमई सुद्धा खूप छान आहे.